ते यश पाहिलं.
पण तो इतका सुपरहिट होईल हा सिनेमा असं माहीत होतं, वाटलं होतं करताना शूटिंग?
नाही. अजिबात नाही, अजिबात नाही प्रणाली. आम्ही तर नावं ठेवत होतो, काय मेलोड्रामा करतायत, काय मेलोड्रामा करतायत.
पण अजिंक्य देव म्हणाले की मी सांगून गेलो होतो की हा सुपर मी केलेला सुपर फ्लॉप सिनेमा आहे आणि
हो. शी. अगदी सेम आम्ही म्हणायचो काय. आणि मी इंटरव्ह्यूला पण त्या सिनेमाचं नाव नाही सांगायचे, म्हणजे पुढचे जेव्हा माझे हे सिनेमे येत आहेत त्याच्यात माझी वेगळी भूमिका आहे, त्याच्यात माझी वेगळी भूमिका आहे असं सांगायचंय. पण शेवटी चालला माहेरची साडीच.
हो, ॲक्चुअली.
खरंच खरंच म्हणजे असं यश म्हणजे आता आपण बघतो की काय काय असतं की हाऊसफुलचे बोर्ड लावले जातात आधी, उगाच ती हवा करायला, आतमध्ये थिएटर रिकामी असतात, सगळं आपण ऐकलेलं असतं.
हं, हं. हो, हो, हो.
पण माहेरची साडी हा चौथ्या का पाचव्या आठवड्यापासून खराखुरा चाललेला सिनेमा, की हे काही करावं लागलं नाही.
हं, हं.
त्यावेळी एवढी चॅनल्स नव्हती, रेडिओ पब्लिसिटी, प्रिंटिंग पब्लिसिटी हेच प्रकार होते, किंवा एक सह्याद्रीचं दूरदर्शन हे चॅनल एवढंच होतं.
हं. हं, हं, हं. बरोबर. हां, हां.
तरीही हा सिनेमा एवढा चालणं म्हणजे पुण्याला 2.25 वर्ष एका थिएटरला, म्हणजे हा मिरॅकल आहे. म्हणजे हे मला नाही क्रेडिट जात किंवा कोणालाच नाही, आमच्या संपूर्ण टीमला जातं, पण एक मिरॅकल आहे. मला असं वाटतं की तो योग येतो, म्हणजे पुन्हा माहेरची साडी करायला गेलं तर तेवढाच चालेल याची गॅरंटी देता येत नाही.
बरोबर, बरोबर. पण त्यानंतर दिग्दर्शक निर्माते तुमच्या मागे साईन करण्यासाठी, म्हणजे पुढचा सिनेमा साईन करण्यासाठी मला वाटतं रांगा लागल्या असतील.
भरपूर भरपूर, म्हणजे वाटलंच नाही की त्यानंतर मी 1 वर्षांनी लग्न पण केलं, पण भरपूर सिनेमे, सतत सिनेमे. म्हणजे मी 11 महिने कोल्हापूरला असायचे, 11 महिने सातत्याने 15 वर्ष. मग मी तिथे घर घेतलं, कारण लग्न झाल्यावर मग मुली झाल्या, त्यामुळे मग चला हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा घरी बरं, मुलींचं नीट करता येतं, सासू सासरे येऊन राहायचे, माझी कधी भावंड यायची वगैरे, म्हणजे असं ते सगळं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे तो काळ एवढा पाहिला. आणि प्रेक्षक प्रोड्युसर थांबायचे. म्हणजे मला आठवते मी 8व्या महिन्यापर्यंत शूटिंग करायचे प्रेग्नन्सीत, आणि चांगली अशी झालेली मस्त, तरी प्रोड्युसरने मला एवढंच ठेवून खपवून घेतलं.
हं.
आणि परत 3 महिन्याच्या माझ्या मुली झाल्यावर मी झाशीच्या राणी, मला गिरीश ओक नेहमी म्हणतो आली आमची झाशीची राणी, मी मुलींना घेऊन 3 महिन्याच्या असताना शूटिंग करायला लागले.
हां?
हो, आणि त्या शाळेत जाईपर्यंत मी त्यांना बरोबर न्यायचे.
हं.
मी प्रोड्युसरला कुठलाही माझ्या मुलींचा त्रास होऊ दिला नाही, किंवा माझ्या मुली छोट्या आहेत, मला जरा लेट होईल, मी 9ला म्हणजे 9ला माझ्या मुलींचं मसाज करून, त्यांना आंघोळी घालून, खाणं पिणं भरवून, फिडिंग करून, सगळं करून त्यांना त्या शूट करायचे.
हं.
त्यामुळे सगळ्यांना जास्त कौतुक वाटायचं. आणि खरंच प्रोड्युसर म्हणायचं, अरे आम्हाला हिची मुलं आहेत ते पण नाही कळत सेटवर, असं ते झालं.
हं, हं, हं.
म्हणून मला असं वाटतं की तो अनुभवच वेगळा होता, खूप वेगळा होता.